नमस्कार मित्रांनो, प्राध्यापक नरहर कुरुंदकरांच्या शिवाजी महाराज एक जीवन आणि रहस्य या पुस्तकाविषयी आपण आज चर्चा करत आहोत. या पुस्तकाचे आपण अनेक भागा भाग असे निर्माण केलेले आहेत आणि प्रत्येक भागामध्ये आपण प्रत्येक उतारा समजून घेत आहोत. आता आपण एका शेवटच्या उतार्यापर्यंत पोहोचलो आहोत. पहिल्या प्रकरणातील शेवटच्या उतार्यापर्यंत पोहोचलो आहोत. मागच्या उतार्यामध्ये आपण औरंगजेबाचा चिवटपणा का, औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रामध्ये का राहिला आणि त्या राहण्यामुळे मुघल साम्राज्याचा परिपूर्णपणे ऱ्हास झाला तरीही औरंगजेब महाराष्ट्रात का राहिला याच्याविषयी आपण समजून घेतलं. आता शेवटच्या उतार्यामध्ये आपण असं समजून घेणार आहोत की एक अनोखी घटना, उतार्याचं शीर्षक आहे एक अनोखी घटना. त्यामध्ये कुरुंदकर असं म्हणतात, आणि मराठे लढतच राहिले आणि त्यांचे राज्य लहान होते. या राज्यातील साधन संपत्ती अतिशय मर्यादित होती. विरुद्ध बाजूच्या फौजांच्या मानाने मराठ्यांच्या फौजांची शक्ती थोडी होती. औरंगजेब मैदानात उतरण्यापूर्वीच शिवाजी सारखा असामान्य नेता दिवंगत झालेला होता. पहिल्या काही वर्षातच हंबीरराव मोहित्यांसारखा कुशल सेनापती आणि संभाजीसारखा युद्धकुशल नेता त्यांनी गमावलेला होता आणि समोर समोरासमोरच्या युद्धात औरंगजेबाचा पराभव करता येणे शक्य नव्हते. उलट औरंगजेब लढाया मागून लढाया जिंकत चालला होता. मराठे विरुद्ध मोगल या लढाया जिंक जितक्या लढ लढाया औरंगजेबाने जिंकल्या त्याच्या निम्म्यानेही मराठ्यांना त्या लढाया जिंकता आल्या नाहीत. जदुनाथ सरकारांनी या घटनेचे मार्मिक वर्णन केलेले आहे. ते म्हणतात की लढाया मागून लढाया औरंग औरंगजेबाने जिंकल्या पण तो युद्ध जिंकू शकत नव्हता. विजयामागून विजय त्याने संपादन केले पण तो मराठ्यांना पराभूत करू शकला नाही. या घटनेचा थोडक्यात अर्थ असा की आरंभी तर सोडा, शेवटच्या काळातही समोरासमोरच्या लढाईत औरंगजेबाचा पराभव करणे मराठ्यांना शक्य नव्हते. साधन सामग्री नसतानाही, असामान्य नेता नसतानाही सर्व प्रतिकूल परिस्थितीचा विरुद्ध जनता न थकता लढत होती. एखादे राज्य टिकवण्यासाठी फारसे मोठे नेतृत्व नसणाऱ्या जनतेने इतका दीर्घकाळ लढा द्यावा ही घटना हिंदुस्थानाच्या इतिहासातील नवखी अशी घटना आहे आणि एकाकी अशी घटना आहे. या उतार्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य नेमकी काय होतं, त्याचं महत्त्व काय होतं याच्याविषयी अतिशय इत्यंभूत शब्दामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी मांडणी केली आहे. ते असं म्हणतात की औरंगजेबाने जितक्या लढाया खेळल्या मराठ्यांविरुद्ध त्यापैकी त्यापैकी निम्म्याच्या पेक्षा जास्त लढाया औरंगजेब जिंकला, मराठे हारले. परंतु तरीही औरंगजेब अंतिम युद्धामध्ये लढू शकला, जिंकू शकला नाही.
तरीही अंतिम युद्ध औरंगजेब मराठ्यांविरुद्ध जिंकू शकला नाही आणि औरंगजेब इथंच मेला. आणि त्याच्यावर जदुनाथ सरकारांचं वाक्य ते अतिशय महत्त्वाचं आहे. जदुनाथ सरकार म्हणतात, लढाया मागून लढाया औरंगजेबाने जिंकल्या पण तो युद्ध जिंकू शकत नव्हता. विजयामागून विजय संपादन केले पण तो मराठ्यांना पराभूत करू शकला नाही. इतकं सुंदर वाक्य जदुनाथ सरकारांनी मराठ्यांच्या चिवटपणाविषयी दिलेलं आहे. आणि त्यानंतर प्राध्यापक कुरुंदकर काय म्हणतात हे पण अतिशय बघणं महत्त्वाचं आहे. त्यात ते म्हणतात, आरंभी तर सोडा, शेवटच्या काळातही समोरासमोरच्या लढाईत औरंगजेबाचा पराभव करणे मराठ्यांना शक्य नव्हते. साधन सामग्री नसताना, असामान्य नेता नसताना, सर्व प्रतिकूल परिस्थितीच्या विरुद्ध जनता न थकता लढत होती. एखादे राज्य टिकवण्यासाठी फारसे मोठे नेतृत्व नसणाऱ्या जनतेने इतका काळ लढा द्यावा ही घटना इतिहासाच्या, हिंदुस्थानाच्या इतिहासात नवखी आणि एकाकी अशी घटना आहे. आपल्याला या उदाहरणांना कळून कळून जाईल की प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी स्वराज्याविषयीचं विश्लेषण जे आहे ते किती विस्तृतपणे, किती खोलपणे आणि किती प्रगल्भपणे केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आपण हे प्राध्यापक नरहर कुरुंदकरांचं जे पुस्तक आहे ते पुस्तक आपण जरूर वाचावं. ते पुस्तक वाचून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य नेमकी काय होतं याच्याविषयी आपल्याला अतिशय इत्यंभूत माहिती मिळेल. तर आपण आत्तापर्यंत एक आठ नऊ भागामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकरांच्या या पुस्तकाचं पहिलं प्रकरण जे आहे ते पहिलं प्रकरण संपवलेलं आहे. पुढच्या प्रकरणामध्ये जे दुसरं प्रकरण जे आहे त्याचं शीर्षक आहे जनतेचं राज्य, हे आपण पुढच्या भागामध्ये बघूया. परंतु तोपर्यंत आपल्याला व्हिडिओ आवडला असेल पूर्ण व्हिडिओ बघा.